मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जपानची Shinkansen bullet train तिच्या वक्तशीरपणा आणि सुरक्षिततेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. पण नुकतीच ही ट्रेन फक्त पस्तीस सेकंद उशिरा धावल्यामुळे एक वेगळीच बातमी समोर आली आहे. या घटनेनंतर ट्रेन चालवणाऱ्या कंपनीने प्रवाशांची जाहीर माफी मागितली आहे आणि त्यांना तिकिटांचे पैसे परत देण्याची तयारी दाखवली आहे. ही घटना जपानच्या कठोर नियमावली आणि ग्राहक सेवेच्या उच्च दर्जाची साक्ष देते. शिंकानसेन ट्रेनची सुरुवात एकोणीसशे चौसष्टच्या टोकियो ऑलिम्पिकच्या वेळी झाली. शिंकानसेन ही जपानी बुलेट ट्रेन जगातील सर्वात वेगवान ट्रेनपैकी एक आहे. त्याची गती तीनशे वीस किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त आहे. एकोणीसशे चौसष्टमध्ये ही ट्रेन सुरू झाली आणि ही ट्रेन सुरू झाल्यापासून यात कोणताही मोठा अपघात झालेला नाही. हा एक जागतिक विक्रम आहे. या ट्रेनची इतकी चांगली देखभाल आणि व्यवस्थापन आहे की सरासरी विलंब फक्त चोवीस सेकंदाचा असतो. शिंकानसेन ट्रेन भूकंप प्रतिरोधक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. यामुळे भूकंप झाल्यास ट्रेन आपोआप थांबते आणि रुळावरून घसरण्याचा धोका कमी होतो. जपानमधली ही घटना जगासाठी एक आदर्श आहे, कारण तेथील रेल्वे व्यवस्थापन आपल्या सेवांमध्ये लहानशा चुकीसाठी किती गंभीर आहे हे दाखवून देते. भारतालाही यातून काही शिकण्यासारखं आहे. आपल्याकडे पस्तीस सेकंद काय, पस्तीस मिनटं ट्रेन एका ठिकाणी उभी असेल तर दिलगिरी तर सोडाच, दिलगिरी लांबची गोष्ट आहे, अनाऊन्समेंट देखील नसते, काही इन्फॉर्मेशन देखील नसते की ट्रेन इतका वेळ का रखडली आहे, का उभी आहे. असो, भारत आणि जपान यांच्यातील भागीदारीमुळे Mumbai Ahmedabad bullet train प्रकल्पात शिंकानसेन तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. पाहूया आता भारतामध्ये ती किती वक्तशीरपणे चालते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.